निलंगा नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी तगदी यंत्रणा, मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. निलंगा नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून काँग्रेस पक्षाच्या वतीने कोणत्याही परिस्थितीत निलंगा नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करून निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून प्रचाराची तगडी यंत्रणा मैदानात उतरवली असून निलंगा नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. निलंगा शहर काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास मागच्या काळात झाला. निलंगा शहराला भविष्यातील 50 वर्षांचा आराखडा आखून त्यांनी माकणी येथून शहरासाठी पाणी पुरवठा योजना सुरू केली. हे काम निलंग्याची जनता कधीच विसरणार नाही. सन 2016 मध्ये येथील नगरपालिका भाजपच्या ताब्यात गेली. ती परत काँग्रेसच्या ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, पॅनल प्रमुख अजित नाईकवाडे सह इतर काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख व सर्व 23 नगरसेवकांना विजयी करण्यासाठी मैदानात उतरले आहेत. स्वतः जिल्हाध्यक्ष अभय साळुंके निलंग्यात तळ ठोकून आहेत. प्रत्येक वार्डात नगराध्यक्ष व दोन नगरसेवकांच्या प्रचार यंत्रणेसाठी मुरब्बी प्रभारींची फौज मैदानात उतरून सूक्ष्म नियोजन केले जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रचार प्रमुख म्हणून तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर पाटील, माजी पंचायत समिती सभापती अजित माने, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, लाला पटेल, पंकज शेळके, अंबादास जाधव, विलास लोभे, मदन बिरादार, महेश देशमुख, विठ्ठल पाटील, समीर पठाण, तुराब बागवान. तर प्रत्येक वार्डातील नगरसेवकासाठी प्रभाग 1 मध्ये अंबादास जाधव, कुमार पाटील, लाला पटेल, प्रभाग 2 मध्ये रमेश मदरसे, प्रमोद मरुरे, लाला पटेल, प्रभाग 3 मध्ये महेश कदम, अंबादास जाधव, प्रभाग 4 मध्ये इस्माईल लदाफ, गोविंद सूर्यवंशी, किरण पाटील, गंगाधर चव्हाण, तर प्रभाग 5 मध्ये पंकज शेळके, मेहमूद अत्तार, प्रभाग 6 मध्ये विठ्ठल पाटील, दिनकर बिरादार, हाजी सराफ, प्रभाग 7 मध्ये ॲडव्होकेट तिरुपती शिंदे, ॲडव्होकेट संदीप मोरे पाटील, प्रभाग 8 मध्ये ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, शकील पटेल, अमोल नवटक्के, प्रभाग 9 मध्ये इस्माईल शेख, भगवान टाकेकर, दत्ता माळी, प्रभाग 10 मध्ये विलास सूर्यवंशी, रजनीकांत कांबळे, बालाजी गोमसाळे, अब्रार देशमुख, माधव पाटील, प्रभाग 11 मध्ये सुधाकर पाटील, वीरभद्र आगरे, धनाजी चांदुरे, संजय सुभेदार आदी मैदानात उतरले आहेत. त्याचबरोबर प्रभावी सोशल मीडियाची टीम सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाचे ध्येय धोरणाची मांडणी करत आहे. निलंगा शहर सदैव काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभी टाकली असून गतवर्षी झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला लीड देण्याचं काम शहरातील सुजाण मतदारांनी केलंय. त्यांच्या आशीर्वादाच्या बळावरच नगरपालिका निवडणुकीत विजय मिळवू, असा विश्वास अभय साळुंके यांनी व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.